बरेच जण विचारतात की बाई गं, तुझे केस एवढे छान कसं काय, एवढे लांब कसं काय, काय करतेस काय नाही. पण खरं तर मी विशेष असं काहीच करत नाही. पण एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, करण्यासारखी आहे, तीच तुमच्यासोबत आज शेअर करते. तर आपण केसांवरती असो किंवा स्किनवरती असो किंवा आपल्या आरोग्याशी संबंधित एखादी ट्रीटमेंट असो, एखादी ट्रीटमेंट करताना आपल्या मनामध्ये असा दृढ विश्वास असायला हवा की ही ट्रीटमेंट जी घेतो आहे किंवा हे एखादा हेअरवरती ॲप्लिकेशन करतो आहे, तर याने माझे केस किंवा माझी हेल्थ एकदम छान होणार आहे, स्ट्रॉंग होणार आहे. तर असा विश्वास जर मनात असेल तरच त्या ट्रीटमेंटचा उपयोग होतो. तर असा दृढ विश्वास मनामध्ये ठेवून तुम्ही जर साधं केसांना ऑइलिंग जरी केलं तरी त्याचा नक्कीच सकारात्मक परिणाम होतो. तर नाहीतर मग जर मनात शंका असतील तर जगातील कोणतेही भारी प्रोडक्ट वापरून काहीच उपयोग होणार नाही. तर कोणतीही गोष्ट करताना पॉझिटिव्ह राहा, नक्कीच परिणाम सकारात्मक येतो. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. बाय.